मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. रोटरी क्लब ऑफ मालेगाव फोर्टच्या वतीने रावळगाव नाका, कॉलेज मैदान, पोसमपूर आदी शहरातील विविध परिसरात निवडणुकीत सर्व नागरिकांनी मतदान करून लोकशाहीचा भाग व्हावा यासाठी रोटरी क्लबच्या वतीने आवाहन करण्यात आले. यावेळी क्लबच्या अध्यक्षा सौ कविता कासलीवाल, सचिव ॲडव्होकेट पंकज विभूते, क्लबचे सदस्य ॲडव्होकेट शिशिर हिरे, डॉक्टर अरुण पठाडे, पंकज दुसाने, संदीप ठाकरे, उदय रावडे, विकी मारू, समीर जोशी यांच्यासहित अनेक सदस्य उपस्थित होते. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी हरीश मारू.
अठराव्या लोकसभेची निवडणूक वीस मे दोन हजार चोवीस रोजी होऊ घातलेली आहे. धुळे लोकसभा मतदारसंघातून विविध पक्षाचे नेते, कार्यकर्ते काम करतायत. जनता म्हणून आपलं देखील कर्तव्य आहे, राष्ट्रीय कर्तव्य म्हणून मोठ्या संख्येने मतदान करणं. ज्या देशात शंभर टक्के मतदान होतं तो देश सशक्त देश म्हणून उभा राहतो. ज्या पद्धतीनं देशाकडनं आपल्या अपेक्षा आहेत तसं राष्ट्र देखील आपल्याकडून काही गोष्टी मागताय आणि त्यातली अतिशय सोपी गोष्ट राष्ट्र मागताय की उद्या वीस तारखेला या देशासाठी, सशक्त राष्ट्रासाठी, सशक्त देशाभक्ती करता मतदान करणं हे आपल्याकडनं मागितलं जात आहे. सगळ्यांना विनंती आहे की मोठ्या संख्येने या मतदानाच्या अभियानात सामील व्हा. उद्या राष्ट्रीय कर्तव्य म्हणून कुठेही सुट्टी न घेता मतदान करा. सर्वप्रथम मतदान, त्यानंतर सगळ्या गोष्टी. आणि या उद्देशाला अनुसरून घेऊन रोटरी क्लब ऑफ मालेगाव फोर्टच्या वतीने आज मालेगावातील तमाम जनतेला, मालेगावातील नागरिकांना, या परिसरातील नागरिकांना आव्हान आणि विनंती करण्यात येते की तुम्ही मोठ्या प्रमाणात मतदानाला सहभागी व्हा. नुसतं स्वतःच मतदान करा असं नाही, तर आपल्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीला मतदानाला प्रवृत्त करा, आपल्या मित्रपरिवाराला मतदानाला प्रवृत्त करा. आपण एकच नारा देऊ, शंभर टक्के मतदान झालंच पाहिजे.
Vote for nation, vote for nation, vote for nation, vote for nation. मतदान करा, मतदान करा.
मतदान करा, मतदान करा, मतदान करा.
मतदान करा, मतदान Vote for nation,
Vote for nation, vote for nation,
vote for nation, vote for nation, vote for nation, vote for nation, vote for nation.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट राहा.